नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. मात्र या मालिकेतील नुकतंच समोर आलेल्या एका प्रोमोने चाहत्यांची झोप उडाली आहे. या मालिकेत आपल्याला आता एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर marathi manoranjan tv या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या मालिकेत नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी भावना व श्रीकांत हे मोठ्या थाटामाटात लग्नबंधनात अडकणार असतात. मात्र गाडीने येत असताना श्रीकांतचा कार अपघात होतो व यातच त्याचे मृत्यू होते. मात्र हे बघताच चाहत्यांनी या नव्या मालिकेला आता ट्रोल करायला सुरुवात केली आहे. असं काहीही दाखवू नका, नाहीतर आताच्या आता ही मालिका बंद करा, असे प्रेक्षकांनी म्हटले आहे. तर तुम्ही लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका बघताय का? आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अजून तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.